नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपला टार्गेटचा सातवा दिवस आहे. आज आपण कमीत कमी तीस प्रश्न आणि त्याचं अनालिसिस पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण पहिला प्रश्न पाहू. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरता होत्या? मला सांगा, दोन हजार चोवीस साली जी निवडणुका झाल्या लोकसभेच्या, कितव्या लोकसभेकरता होत्या रे मित्रांनो? उत्तर आहे अठराव्या. बघा पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? म्हणजे हा प्रश्न अगोदर विचारलेला. उत्तर काय उत्तर त्याचं? सी पी राधाकृष्णन. पण आता महाराष्ट्राचे राज्यपाल बदललेले आहेत. आता महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत रे? आचार्य देवव्रत हे आता महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. मग सी पी राधाकृष्णन काय? सी पी राधाकृष्णन हे आता आपल्या देशाचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. बरोबर आहे. सी पी राधाकृष्णन कोण आहेत रे? उपराष्ट्रपती, उपराष्ट्रपती. ओके, चला पुढचा प्रश्न पाहू. सरकारचे संसदीय स्वरूप, सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप, कायद्याचे राज्य आणि समवर्ती सूची यापैकी भारतीय राज्यघटनेतील कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेलं नाही? बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे समवर्ती सूची. समवर्ती सूची, समवर्ती सूची आपण ब्रिटिशांच्या घटनेतून घेतली का रे? नाही घेतली. मग समवर्ती सूची घेतली कुठून आपण? समवर्ती सूची घेतली मित्रांनो ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून, ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून, ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून. बरोबर आहे. समवर्ती सूची. अजून ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून काय घेतलं मित्रांनो? आपण ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून घेतलं आपल्या संसदेचे संयुक्त अधिवेशन. ही एक बाब आपण ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून घेतलेली आहे. बघा, समवर्ती सूची आणि संसदेचे संयुक्त अधिवेशन. अजून महत्वाचं म्हणलं तर महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी आपण कोणत्या कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतल्या तर बघा, मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य घेतली मित्रांनो, मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य घेतली यू एस एस आर, म्हणजेच आताच कोणतं रे? रशियाच्या घटनेवरून, आताच्या रशियाच्या घटनेवरून. परत मूलभूत हक्क, मूलभूत हक्क घेतले, मूलभूत हक्क घेतले कुठल्या रे? कुठल्या देशाच्या घटनेवरून घेतले रे? अमेरिकेच्या, अमेरिकेच्या, अमेरिका. परत मित्रांनो बघा, मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वे घेतली मित्रांनो आपण आयर्लंडच्या घटनेवरून. अजून महत्वाच्या बाबी म्हटलं तर बघा, न्यायिक पुनर्विलोकनाचं तत्वज्ञान, न्यायिक पुनर्विलोकनाचं तत्वज्ञान घेतलं आपण अमेरिकेच्या घटनेवरून, बरोबर आहे. मूलभूत हक्क घेतलेच, बरोबर आहे. परत स्वतंत्र न्यायव्यवस्था ही मित्रांनो कुठून घेतली रे? स्वतंत्र न्यायव्यवस्था ही आपण अमेरिकेच्या घटनेवरून घेतली. परत बाकीचं म्हणलं तर बघा, अजून आयर्लंडच्या घटनेवरून काय घेतलं रे? आयर्लंडच्या घटनेवरून घेतलं मित्रांनो आपण राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत. राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत कुठणावरून घेतली रे? आयर्लंडच्या घटनेवरून घेतलेली आहे. बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत आणि राज्यसभेवरील सदस्याच्या निवडणुकीची पद्धत, राज्यसभेवरील सदस्यांच्या निवडणुकीची पद्धत आपण घेतलेली दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून आणि राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत घेतलेली आपण आयर्लंडच्या घटनेवरून. बाकीच्या अजून महत्वाच्या गोष्टी म्हणलं तर बाकीच्या महत्वाच्या म्हणलं तर बघा, जर्मनीच्या घट जर्मनीच्या घटनेवर आपण काय घेतलं रे? जर्मनीच्या घटनेवर आपण घेतलं आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क निलंबित होतात. ही बाब कुठून घेतली रे? जर्मनीच्या घटनेवरून घेतली. बघा आता पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशाशी संबंधित आहे? एकावन्न अ मित्रांनो मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे. बघा एकावन्न अ, आर्टिकल एकावन्न अ मित्रांनो, आर्टिकल एकावन्न अ कोणत्या घटना दुरुस्तीनुसार घटनेत समाविष्ट केलं रे? बेचाळीसावी घटना दुरुस्ती, बरोबर आहे. पुढे म्हणलं तर अजून मूलभूत कर्तव्यात आता किती कर्तव्य सध्या समाविष्ट? आता आहेत अकरा कर्तव्य आहेत. किती आहेत रे? अकरा कर्तव्य, बरोबर आहे. अकरा कर्तव्य आहेत, बरोबर आहे. पुढे बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकसभा व विधानसभांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण डॅश डॅश व्या घटना दुरुस्तीमध्ये मंजूर करण्यात आले आहे. कितवी घटना दुरुस्ती रे मित्रांनो? एकशे सहावी. बघा लेटेस्ट घटना दुरुस्त्या पाठ करणं आपलं काम आहे. ज्या लेटेस्ट घटना दुरुस्त्या असतात त्या घटना दुरुस्त्यांवर वारंवार प्रश्न तुम्हाला येतोय, त्यामुळं लेटेस्ट घटना शंभरच्या पुढच्या घटना दुरुस्त्या शंभर ते एकशे सहा करायच्याच, बरोबर मित्रांनो, करायच्याच. बघा पुढचा प्रश्न, श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? उत्तर काय आहे रे? पंधराव्या. बघा लोकसभा कितवे आहे, परत राष्ट्रपती कितवे आहेत, बघा बेसिक बेसिक प्रश्न विचारतात, बरोबर आहे. तर त्या अनुषंगाने आपला अभ्यास असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, राज्यसभा राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? मित्रांनो उत्तर आहे याचं सहा वर्ष, बरोबर आहे. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्ष असतो. मग आता पुढे तुम्हाला प्रश्न विचारतील लोकसभा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो, तर तो आहे पाच वर्ष. ब अजून बाकीचं राज्यसभेच्या बाबतीत जर प्रश्न विचारायचं झालं तर राज्यसभा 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 बघा रे राज्यसभेच्या रिलेटेड काही महत्वाचे फॅक्ट्स. बघा आर्टिकल ऐंशी, बरोबर आहे. मॅक्झिमम जागा किती असते रे राज्यसभेच्या? दोनशे पन्नास. पण आता टोट ऍक्च्युली आहेत किती? दोनशे पंचेचाळीस आहेत, बरोबर आहे. मॅक्झिमम आहेत दोनशे पन्नास, पण आता ऍक्च्युली आहे दोनशे पंचेचाळीस. बाकीचं म्हणलं तर वयाची अट किती रे? सदस्य होण्याकरता वयाची अट किती रे राज्यसभा सदस्याकरता? तीस वर्ष, तीस वर्ष. आणि दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी दोन वर्षांनी दोन वर्षांनी एकास तीन सदस्य निवृत्त होतात. किती रे मित्रांनो? एकास तीन सदस्य निवृत्त होतात. बघा या महत्वाच्या फॅक्ट्स आहेत, एवढ्या ध्यानात ठेवा. आणि राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात रे? देशाचे पदसिद्ध उपराष्ट्रपती, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय पक्षांतरबंदी कायदा कोणत्या साली संमत करण्यात आला? बघा मित्रांनो पक्षांतरबंदी कायदा महत्वाचा कायदा होता, एकोणीसशे पंच्याऐंशी ला संमत झाला. बघा पक्षांतरबंदी कायदा, पक्षांतरबंदी कायदा, पक्षांतर बंदी कायदा मित्रांनो हा कायदा अंमलात आणण्याकरता कितवी घटना दुरुस्ती केली रे? बावन्नावी घटना दुरुस्ती केली. कितवी घटना दुरुस्ती? बावन्नावी घटना दुरुस्ती. बघा आणि बघा पक्षांतरबंदी कायदा आहे ना, हा कायदा कितव्या परिशिष्टात समाविष्ट आहे रे? राज्यघटनेच्या दहाव्या परिशिष्टात समाविष्ट आहे, दहाव्या परिशिष्टात, बरोबर आहे. परिशिष्ट, दहावं परिशिष्ट यात समाविष्ट आहे. चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? बघा मित्रांनो महत्वाचा प्रश्न आहे, वारंवार हा प्रश्न विचारला जातो. तर उत्तर आहे मित्रांनो के सी नियोगी. बघा आता पहिला विचारलाय म्हणल्यावर दुसरा विचारू शकते, मला सांगा दुसरा विचारू शकते. मग वित्त आयोगाचे दुसरे अध्यक्ष कोण होते रे?
कोण होते रे? संथानम. संथानम. जरा चुकून तुम्हाला दुसरा विचारला तर विचारला, मग आता लेटेस्ट विचारू शकते. सोळावा, पंधरावा, चौदावा. चौदाव्याचे अध्यक्ष होते Y V Reddy, Y V Reddy. पंधरावे जे होते मित्रांनो N K Singh, N K Singh. आणि सोळावे जे तो मित्रांनो आता लेटेस्ट आहेत अरविंद पनगारिया, अरविंद पनगारिया. ध्यानात ठेवा, हे तीन तर ध्यानात ठेवाच ठेवा. पहिले एक महत्वाचे आहेत, दुसरे एक महत्वाचे आहेत आणि विशेष करून बघा आठवे, आठव्या वित्त आयोगाचा अध्यक्ष होते मित्रांनो. बघा आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते आपले यशवंतराव चव्हाण. कोण होते रे? यशवंतराव चव्हाण. ओके, ही एक फॅक्ट ध्यानात ठेवा, महाराष्ट्रातले आहेत त्यामुळं विचारले जाण्याची शक्यता जास्त आहे. हे तीन, ते पहिले दोन आणि हे एक. चल चला आता पुढचा प्रश्न पाहू मित्रांनो. भारतात नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली? बघा उत्तर आहे मित्रांनो पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास. पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास ला भारतात नियोजन आयोगाची स्थापना झाली. बघा मित्रांनो प्रश्न कशावर विचारते, कशा पद्धतीने विचारते, टॉपिक कोणता आहे, त्यातला उपघटक कोणता आहे, आपल्याला तोच टॉपिक तोच उपघटक वारंवार वारंवार बघायचा आहे. बघा ह्याच्या पलीकडे काहीच प्रश्न जात नाही तुमचे. वारंवार पोलीस भरतीला म्हणलं नाही ऐंशी टक्के डाटा हा असाच परत रिपीट येतोय. आपल्याला काय रे वीस टक्के डाटा वळून आणायचा आहे, ते वीस वीस टक्के डाटा आपल्याला समजून घेऊन व्यवस्थित त्या डाट्याचा अभ्यास करायचा आहे आणि ह्याच्याच रिलेटेड असणार आहे तो डाटा. बघा पुढचा प्रश्न, भारताचे सरन्यायाधीशांना शपथ कोण देतात? तर उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती. आता भारताचे सरन्यायाधीश परत पुढे जाऊन प्रश्न विचारू शकते, राज्यातल्या उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना कोण शपथ देतात? कोण शपथ देतात रे मित्रांनो? कोण देतात रे? कोण देतात? राज्यपाल. बरोबर आहे. तर राष्ट्रपतींना कोण शपथ देतात रे? भारताचे सरन्यायाधीश. बरोबर आहे. आणि राज्यपालांना कोण शपथ देतात रे? उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश. चला आता पुढचा प्रश्न बघा, न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश होते? बघा त्यावेळेस प्रश्न विचारलाय, उत्तर आहे त्याचं पन्नासावे. मग आता आपलं लेटेस्ट कोण सरन्यायाधीश आहे आणि ते कितवे आहेत हे बघणं आपलं काम आहे. बघा आता मित्रांनो, लेटेस्ट बावन्नावे सरन्यायाधीश, बावन्नावे सरन्यायाधीश कोण आहेत रे? भूषण गवई. महाराष्ट्राचे आहेत. प्रश्न येण्याचा शंभर टक्के वाव आहे, प्रश्न येण्याचा शंभर टक्के वाव आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. राज्यपालांना आपल्या पदग्रहण समयी, बघा मगाशीच आपण बघितलं, डॅश डॅश यांच्याकडून शपथ घ्यावी लागते. बघा काय रे अवघड आहे का काय? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. बघा पुढचा प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? बघा आता संविधान सभेबद्दल आपल्याला मॅक्झिमम माहिती बघायची आहे की जेणेकरून आपला संविधान सभेवर विचारलेला प्रश्न चुकणारच नाही. बरोबर आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद याचं उत्तर आहे. बघा मित्रांनो, संविधान सभेची स्थापना झाली कुणानुसार झाली रे? बघा महत्वाची फॅक्ट, कॅबिनेट मिशन नुसार, कॅबिनेट मिशन नुसार, कॅबिनेट मिशन नुसार संविधान सभेची स्थापना कधी झाली रे? नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला. बरोबर आहे. पुढे जाऊन बघा, आता अध्यक्ष विचारले, तुम्हाला उपाध्यक्ष विचारू शकते. उपाध्यक्ष, संविधान सभेला दोन उपाध्यक्ष होते मित्रांनो. किती होते रे? दोन उपाध्यक्ष होते. एक होते H C Mukherjee, H C Mukherjee, H C Mukherjee आणि दुसरे होते T Krishnamachari, T Krishnamachari. बघा पुढे जाऊन विचारू शकते संविधान सभेचे सचिव कोण होते? बघा मित्रांनो, संविधान सभेचे सचिव होते H V R, H V R Iyengar, Iyengar. आता पुढे जाऊन विचारू शकते संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार कोण होते? मित्रांनो कायदेशीर सल्लागार होते बी एन राव. कायदेशीर सल्लागार कोण होते रे? बी एन राव. पुढे जाऊन विचारू शकते आपली राज्यघटना कोणी लिहिली? लिहिरा लिहिणारे कोण होते रे? बघा मित्रांनो, लिहिणारे होते प्रेम बिहारी प्रेम बिहारी रायजादा रायजादा यांनी आपली घटना इटालिक बोल्ड अक्षरात तिरक्या लिपीत इंग्लिशमध्ये लिहिली. बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे कलम एक. मित्रांनो तुम्हाला कलमांवरती हमखास प्रश्न विचारला जातो. बघा आपलं काम आहे राज्यघटनेच्या जे काय तीनशे एकूण तीनशे पंच्याण्णव कलम आहेत त्या कलमांपैकी कमीत कमी शंभर कलम आपली पाठ असणं आवश्यक आहे. मित्रांनो तुम्हाला पोलीस पोलीस व्हायचा मित्रांनो, पोलीस होणं म्हणजे एवढं काही सोपं नाही मित्रांनो. मेरिट कधी लागतंय काय लागतंय तुम्हाला माहित आहे. टोटली एकशे चाळीस प्लस मार्क घ्यावं लागणार आहेत आपल्याला, त्यामुळं कष्ट तर घ्यावंच लागणार आहे. शंभर कलम पाठ करायचे आणि कलम सोपं येते. आपण एक दिवस कलमांवर लेक्चर घेणार आहे आणि आपण तोंडपाठ तुमची शंभर कलम महत्व महत्वाची शंभर कलम करून घेणार आहोत. बघा पुढचा प्रश्न, किती वर्षे पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते? उत्तर काय आहे रे मित्रांनो याचं? तीस वर्ष. बघा आता ह्याच्या रिलेटेड परत प्रश्न विचारायचा झाला तर लोकसभेचे लोकसभेला किती वयाची अट आहे? पंचवीस, राज्यसभेला तीस, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीला आणि राज्यपालांना किती रे? पस्तीस. बरोबर आहे. बघा आयुष्य ध्यानात ठेवा. चला आता पुढचा प्रश्न पाहू. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? शिल्पकार, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. का रे म्हटले जाते? तर कारण घटनेचा सर्व ड्राफ्ट जे तयार करण्याची समिती होती मसुदा समिती, या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते रे? मसुदा समिती, मसुदा समिती जी एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्थापन केली, त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, सध्या लोकसभेतील सदस्य संख्या किती आहे? आता फसू शकता तुम्ही इथं मित्रांनो, सध्या लोकसभेतील सदस्य संख्या किती आहे? उत्तर काय आहे इथं? पाचशे पंचेचाळीस. मग असा प्रश्न विचारला तर लोकसभेतील महत्तम सदस्य संख्या किती? लोकसभेची महत्तम सदस्य संख्या किती? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पाचशे बावन्न. पण सध्या किती आहे रे?
किती आहे? पाचशे पंचेचाळीस, बरोबर आहे. आणि महत्तम किती आहे रे? पाचशे बावन्न. बघा पुढचा प्रश्न, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? बघा मित्रांनो, भारताचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतो. राज्याचा प्रथम नागरिक हा कोण असतो रे? राज्यपाल असतो. आणि शहराचा प्रथम नागरिक हा कोण असतो? तर महापौर असतो. ध्यानात ठेवा. बघा पुढचा प्रश्न, देशातील अंतिम अपिलांचे न्यायालय कोण आहे रे मित्रांनो? अंतिम अपिलांचे न्यायालय सर्वोच्च न्यायालय. सोपा प्रश्न आहे, बेसिक आहे, बरोबर आहे. मग मला सांगा, कोणत्या कलमानुसार आपल्याला सर्वोच्च न्यायालयात अपील करता येतं रे? कोणत्या कलमानुसार मित्रांनो? कलम आर्टिकल बत्तीस नुसार, बरोबर आहे. आर्टिकल बत्तीस नुसार हे सर्वोच्च न्यायालयासाठी, आणि आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार उच्च न्यायालयात आपण अपील करू शकतो. चला पुढचा प्रश्न बघा. हो का, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? बघा मगाशीच बघितलं आपण, हरेंद्र कुमार मुखर्जी, म्हणजेच कोण रे? H C Mukherjee. दोन उपाध्यक्ष होते मित्रांनो, हरेंद्र कुमार मुखर्जी आणि व्ही टी कृष्णमाचारी. दोन्हीही नोट डाऊन करून ठेवा. बघा पुढचं, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व राष्ट्राची एकात्मता हे शब्द कितव्या घटना दुरुस्तीनुसार संविधानाच्या सरनाम्यात समाविष्ट करण्यात आले? उत्तर काय रे मित्रांनो याचं? बेचाळीसावी घटना दुरुस्ती. बघा बेचाळीसावी घटना दुरुस्ती मित्रांनो, कितवी रे? बेचाळीसावी घटना दुरुस्ती. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला म्हणतात रे काय म्हणतात? मिनी घटना. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला म्हणतात मिनी घटना, बरोबर आहे. या घटना दुरुस्तीने भरपूर तरतुदी आपल्या राज्यघटनेत समाविष्ट केल्या होत्या. बघा हीच बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली रे मित्रांनो? बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली एकोणीसशे शहात्तर ला. बघा समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्रीय एकात्मता हे तीन शब्द सरनाम्यात गाठले. बघा हे कसे ध्यानात ठेवायचे रे? एक ट्रिक आहे याला, सॅड नावाची, सॅड साधी सोपी. एस म्हणजे समाजवादी, ए म्हणजे राष्ट्राची एकात्मता म्हणजे एकात्मताही ध्यानात ठेवलं तर चालेल, आणि डी म्हणजे धर्मनिरपेक्ष, सॅड, बरोबर आहे. एवढी ट्रिक ध्यानात ठेवा, तुमचा हा प्रश्न कधीच चुकणार नाही. मग आता पुढचा प्रश्न, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारताच्या एकत्रित निधीच्या प्रतिभूतीवर भारत सरकार सार्वजनिक कर्ज काढू शकते? उत्तर आहे मित्रांनो संविधानातील कलम दोनशे ब्याण्णव. मग आता आता आर्थिक गोष्टींच्या आर्थिक बाबीशी संबंधित महत्वाची कलम बघा मित्रांनो. कलम दोनशे ऐंशी काय आहे रे? कलम दोनशे ऐंशी, आर्टिकल दोनशे ऐंशी. मित्रांनो आर्टिकल दोनशे ऐंशी नुसार राष्ट्रपती कोण रे? राष्ट्रपती काय करतात रे? देशासाठी एक वित्त आयोग नेमतात. बघितलं मग आपण वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष, तो वित्त आयोग कोण नेमत रे? कोण नेमत? राष्ट्रपती नेमतात. अजून म्हणलं तर पुढे महत्वाचं म्हणलं तर आर्टिकल दोनशे पंच्याहत्तर, आर्टिकल दोनशे पंच्याहत्तर, आर्टिकल दोनशे पंच्याहत्तर नुसार केंद्र सरकार राज्यांना काय देतं रे? केंद्र सरकार राज्यांना अनुदान देतं. केंद्र सरकार राज्यांना काय देतं रे? आर्टिकल दोनशे पंच्याहत्तर नुसार केंद्र सरकार केंद्र सरकार राज्यांना अनुदान देतं. राज्यांना काय देतं रे? अनुदान. विशिष्ट राज्यांना अनुदान देतं. बरोबर आहे. हे दोनशे पंच्याहत्तर एक कलम ध्यानात ठेवा आणि दोनशे ऐंशी एक कलम ध्यानात ठेवा. बघा व्यवस्थित नोट डाऊन करून घेत जावा तुम्ही, बरोबर आहे. बघा पुढचा प्रश्न, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य, साम्यवादी यापैकी भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? बघा मित्रांनो, साम्यवादी, साम्यवादी या प्रकारचे भारत हे राष्ट्र नाही. ध्यानात ठेवा, हा असा प्रश्न तुम्हाला रिपीट येऊ शकतो, बरोबर आहे. हा, समाजवादी आहे, धर्मनिरपेक्ष आहे, गणराज्य आहे, पण साम्यवादी नाही. बघा पुढचा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव बदलून काय करण्यात आलं रे? गणतंत्र मंडप. बरोबर आहे. दरबार हॉलचे काय केलं रे? गणतंत्र मंडप. हा करंट रिलेटेड आलेला प्रश्न आहे. याच्या रिलेटेड आपण करंट चालूच करणार आहे. ही सिरीज संपल्यानंतर आपण तुमच्या लेखीच्या अगोदर महत्वपूर्ण, ज्याची सगळ्यात विद्यार्थ्यांना भीती आहे, सगळ्याच विद्यार्थ्यांना भीती आहे, अशा करंटची आपण सिरीज चालू करणार आहे. बरोबर आहे. चला पुढे बघा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष सभापती कोण आहेत? कोण असतात रे? उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न बघा, स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? बघा उपाध्यक्ष विचारले काय रे? उपाध्यक्ष. बघा अध्यक्ष विचारून झाला तुम्हाला, मग पेपर सेटर पुढे गेला, काय विचारलं? उपाध्यक्ष विचारला. अध्यक्ष कोण होते रे? गवा माळवणकर होते, बरोबर आहे. उपाध्यक्ष विचारले, उपाध्यक्ष आहेत रे एम ए अय्यंगार. बघा लोकसभेचे पहिले अध्यक्ष, लोकसभेचे पहिले अध्यक्ष, लोकसभेचे पहिले अध्यक्ष, लोकसभेचे पहिले, लोकसभेचे लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते रे? पहिले अध्यक्ष कोण होते रे? जी व्ही माळवणकर, बरोबर आहे, जी व्ही माळवणकर. आणि आता बघा इथं विचारले उपाध्यक्ष, उपाध्यक्ष कोण होते रे? उपाध्यक्ष कोण होतं? Iyengar, M A M A Iyengar. बघा आहे अशा दोन फॅक्टर ध्यानात ठेवा. आणि ह्याच्यावर किती वेळा प्रश्न आलाय तुम्हाला, किती वेळा प्रश्न आलाय मित्रांनो. <coughs> बघा पुढचं, महाराष्ट्र, बिहार, गोवा, कर्नाटक यापैकी कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? उत्तर आहे मित्रांनो गोवा. बघा रे, सध्या देशात सध्या देशात फक्त सहा राज्यात विधान परिषदा अस्तित्वात आहेत. बघा एक ट्रिकच्या माध्यमातून आपण त्या सहाचे सहा राज्य पाहू. बघा तुंबक, तुंबक ध्यानात ठेवायचा, कळलं का रे? ए तुंबक किती सोपं आहे रे, आहे ना सोपं? तुंबक. बघा टी म्हणजे मित्रांनो तेलंगणा, तेलंगणा, बरोबर आहे, तेलंगणा. पुढे बघा यू म्हणजे उत्तर प्रदेश, एम म्हणजे आपलं महाराष्ट्र, महाराष्ट्र. बघा बी म्हणजे मित्रांनो बिहार, बिहार. बघा ए म्हणजे काय रे? आंध्र प्रदेश, ए म्हणजे आंध्र प्रदेश आणि के म्हणजे कर्नाटक, कर्नाटक. बघा या सहाच राज्यात विधान परिषद अस्तित्वात आहे. बघा तुंबक ही ट्रिक ध्यानात ठेवायची, जेवढी विधान परिषद राज्य आहेत ते तुमच्या कधीच लक्षात जाणार आहेत, ट्रिक तेवढी ध्यानात ठेवा. बघा पुढं, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर बंदीवर निर्बंध घालणारे दहावे परिशिष्ट समाविष्ट करण्यात आले? बघा मग अशीच बघितलं होतं बावन्नावी घटना दुरुस्ती, दहावे परिशिष्ट, बरोबर आहे. उत्तर काय रे? बावन्नावी घटना दुरुस्ती. आता बघा पुढचा प्रश्न, हा लय महत्वाचा प्रश्न आहे बघा आणि इंटरेस्टिंग प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला विचारणं म्हणजे एक मार्क हातचा तुमच्या घालवणं आहे थोडक्यात. हा प्रश्न अवघड होता तसा म्हणा गेलं तर. बघा काय प्रश्न आहे, जसं भारतातील जे कायदेमंडळ असतं त्याला आपण काय म्हणतो रे? संसद म्हणतो. भारतात काय असतं रे? भारत is equal to संसद. आणि जपानला काय आहे रे? जपानला आहे डाएट. मग बघा मित्रांनो, जपानचं तर माहित आहे आपल्याला, इथं काय आले? डाएट आले, डा डाएट, बरोबर आहे. आता ह्याच्या पुढे जाऊन अजून तर तुम्हाला प्रश्न विचारला तर काही गोष्टी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर अमेरिकेतल्या संसदेला काय म्हणते ते सोप्या भाषेत अमेरिकन काँग्रेस म्हणतात, बरोबर आहे, अमेरिकन काँग्रेस. आणि जसं भारतात लोकसभा आहे तसं रशिया, जसं भारतात लोकसभा आहे जे आपलं कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे, तसं रशियातल्या कनिष्ठ सभागृहाला मित्रांनो ध्यानात ठेवा काय म्हणते रे, काय म्हणते? ड्युमा म्हणते, ड्युमा, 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 ध्यानात ठेवा ड्युमा. हा प्रश्न एमपीएससी राज्यसेवेला प्रश्न आलेला आहे. बघा हा असा कॉपी होऊ शकतो तुम्हाला, वन लाइनर, बरोबर आहे. तर मित्रांनो आज आपले प्रश्न संपलेले आहेत. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. व्यवस्थित अभ्यास करा. दिवाळीच्या सुट्ट्या भेटल्या असतील घरी गेला असाल तुम्ही, त्यावेळेचा चांगला सदुपयोग करा. धन्यवाद मित्रांनो. ओके.